ठाण्यात रिक्षा चालकाची प्रवासी महिलेवर अरेरावी. ठाणे रेल्वे स्थानक परिसरात एका रिक्षा चालकाने प्रवाशी महिलेसोबत अरेरावी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. महिलेने या प्रकारचे चित्रीकरण समाजमाध्यमावर प्रसारित केल्यानंतर रविवारी रात्री ठाणे वाहतूक पोलिसांनी संबंधित रिक्षा चालकाविरोधात ई-चलनाद्वारे दंडात्मक कारवाई केली. ठाणे रेल्वे स्थानक परिसरातून दिवसाला लाखो प्रवासी वाहतूक करतात. ठाणे रेल्वे स्थानक परिसरातून सार्वजनिक वाहतूक पुरेसी नसल्याने अनेकजण रिक्षाने प्रवास करतात. याचाच गैरफायदा काही मुजोर रिक्षा चालक घेतात. ठाणे रेल्वे स्थानक परिसरात यापूर्वी प्रवासी आणि रिक्षा चालकांमध्ये वादाचे अनेक प्रकार उघड झाले आहे. काही दिवसांपूर्वीच ठाणे रेल्वे स्थानक परिसरात गावदेवी परिसरात रिक्षा चालकांच्या मुजोरी विरोधात प्रवाशांनी आंदोलन केले होते. त्यानंतर शहरातील रिक्षांवर अवलंबून असलेल्या प्रवाशांच्या समस्येचा मुद्दा ऐरणीवर आला होता. ठाणे वाहतूक पोलिसांनी चौथ्या सीट घेऊन प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांविरोधात कारवाई केली. परंतु रिक्षा चालकांनी बेकायदेशीररित्या तीन प्रवासी नेण्यास सुरुवात केल्यानंतर प्रवासी भाड्यामध्ये किमान 5 ते 10 रुपयांची वाढ केली. रिक्षा चालकांवर आवर नसल्याची चर्चा आज ठाणे शहरात होऊ लागली आहे. दरम्यान आता एका रिक्षा चालकाच्या मुजोरीचा प्रकार समोर येत आहे. चित्रीकरणात दिसत असलेल्या माहितीनुसार ठाणे रेल्वे स्थानक परिसरातून प्रवासी महिला एका ठिकाणी जात होती. परंतु रिक्षा चालकाने जवळचे भाडे असल्याचे कारण सांगत पुढे जाण्यास नकार दिल्याचे चित्रफितीतून कळते आहे. या प्रकारानंतर महिलेने तिच्या मोबाईलमध्ये रिक्षा चालकाच्या वागणुकीचे चित्रीकरण करण्यास सुरुवात केली. जवळच्या भाड्यावरून ती महिला प्रवासी आणि रिक्षा चालकामध्ये वाद झाल्याचे दिसत आहे. त्यानंतर रिक्षाचालकाने महिलेसोबत अरेरावी करण्यास सुरुवात केली. तसेच तिला हाताने मारण्याचा प्रयत्न केल्याचेही चित्रीकरणात दिसते. या घटनेची चित्रफिती प्रसारित झाल्यानंतर संबंधित रिक्षा चालकाविरोधात ठाणे वाहतूक पोलिसांनी ई-चलनाद्वारे 500 रुपये दंडात्मक कारवाई केली आहे.
बोलते आधीच हेच जर आधी नेलं असतं तर एवढा टाइम गेला असता.
आता मला तिथून मॅप लावून द्या, मी वडवलीला जाते.
आम्हाला पण लेट होतोय. हा, जा ना तिथून, वडवलीला जा, कुठे पण जा. तुम्हाला जवळची भाडी नको आहेत, लांबची भाडी पाहिजेत. इथंच असतात पोलीस, सांगते ना मी पण. हात उचलतो काय?
आज कुठं उचलतंय?
नाही, रेकॉर्ड झालंय. ठीक आहे ना, रेकॉर्ड झालंय. हा व्हिडिओ नाही व्हायरल केला ना तो बघ आता रेकॉर्ड करणार.
सरळ बोलतोय आता.
आम्ही पण सरळच बोलत होती, आवाज चढवायला तुम्ही भाग लावला.
रेकॉर्ड आहे ना वरतून बोलायली ते.
आहे ना, सगळे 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 सगळं रेकॉर्ड आहे.
कट करू नका.
होऊ दे ना रेकॉर्ड, सगळे चौकीतच टाकते. हो हो, तुम्ही पण टाका, बिंदास टाका. हात उचलायला बघता का तुम्ही?